Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम स्वादिष्ट मिक्स व्हेज पुलाव. झटपट, हेल्दी आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी. आज माझ्या किचनमध्ये सुगंध दरवळतोय, कारण आज बनतोय मिक्स व्हेज पुलाव. भाजी थोडी, भात थोडा आणि चव एकदम भारी. एकदम झटपट पण स्वादिष्ट पुलाव हवा आहे का? मग ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्हाला बिर्याणी खायची इच्छा होते पण वेळ नाही, तर मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट पुलाव रेसिपी. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुलावसाठी मी फ्लॉवर, गाजर, टोमॅटो, मटार आणि फरसबी घेतली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकतात. फ्लॉवर, बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, फरसबी आणि मटार निवडून घेतला आहे. गाजरसुद्धा अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. या भाज्या आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. खडे मसाले घ्यायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये आपण दालचिनी, मिरी, वेलची आणि लवंगा घेतली आहे. भांडं छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. एक मोठा चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही अमूल बटरचा सुद्धा वापर करू शकता. तेल तूप छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत आणि अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकायचं आहे. हे खडे मसाले छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. खडे मसाल्याचा मस्त सुगंध घरभर दरवळला आहे. आता छान आपल्याला त्याच्यामध्ये किसलेला कांदा टाकायचा आहे. किसलेला कांदा टाकल्यामुळे कांदा लवकर लाल होण्यास मदत होते. कांदा सोनेरी रंगाचा झाला की पुलावची बेस तयार होते. हा सुगंध सांगतोय की काहीतरी भन्नाट बनतंय. थोडं जिरं आणि थोडेसे खडे मसाला आहे आणि सगळी एकदम भन्नाट अशी टेस्ट तयार होते आणि किचनसुद्धा खुश होते. बिर्याणी नाही म्हटलं तरी पुलावात चव जबरदस्त आहे. कांदा छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पेस्ट टाकल्यानंतर फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत किंवा लो ठेवायची आहे. व्यवस्थित आपली पेस्ट परतून झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकायचा आहे. मी शाही बिर्याणी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. या पुलावमध्ये फक्त आपण बिर्याणी मसाल्याचाच वापर करणार आहोत. इतर कोणतेही मसाले आपल्याला वापरायचे नाही. या बिर्याणीच्या मसाल्यामुळे पुलावला एक नंबर वेगळा असा स्वाद येतो. आता सगळ्या भाज्या आपण त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत.
व्यवस्थित भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या अजून कोणत्याही भाज्या टाकू शकता. मस्त भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटोसुद्धा त्या भाज्यांमध्ये आपण एकजीव करून घेणार आहोत. भाज्या जितक्या रंगीत, पुलाव तितका सुंदर दिसतो. कधी कधी मला असं वाटतं की पुलाव हा फक्त भात नाही, तो मूड असतो. बिर्याणी खायची तुम्हाला इच्छा होते पण वेळ नाही, तर तुम्ही अशा प्रकारे मिक्स व्हेज पुलाव बनवून बघा, खूप भारी लागतो. तुम्हाला काहीतरी झटपट आणि टेस्टी बनवायचं असेल तर हा मिक्स व्हेज पुलाव जरूर बनवा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. आपण बासमती राईस स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हा बासमती राईस आपण त्या भाज्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि बासमती राईस टाकल्यानंतर हलक्या हाताने एकजीव करायचा आहे. खूप आपल्याला मिक्स नाही करायचं, नाहीतर आपल्याला बासमती राईसचे तुकडे पडू शकतात. तुम्ही पुलाव बनवताना कोणत्या भाज्या वापरता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे मिक्स व्हेज पुलाव. रायता बनवला की पुलावची मजा दुप्पट होते. पुलाव आणि रायता एकदम परफेक्ट अशी जोडी आहे. हा गरमागरम मिक्स व्हेज पुलाव तुम्ही रायत्यासोबत खा, खूप भारी लागतो. गरमागरम पुलाव आणि थंडगार रायता याहून सुख दुसरं नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्याचा वापर एकदम थोडा करणार आहोत आपण, फक्त राईस आणि भाज्या शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. हा राईस पूर्णपणे आपण दम देऊन म्हणजेच वाफेवर शिजवणार आहोत. तुम्ही जास्त पाणी टाकलं तर असं मोकळा मोकळा राईस होणार नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. एकजीव करताना आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे.
हा क्षण मला सगळ्यात जास्त आवडतो, कारण सगळे रंग एकत्र येतात. बघा ना किती सुंदर दिसतोय हा राईस, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. कधी कधी साधं जेवणसुद्धा किती सॅटिस्फाईंग वाटते. छान रंग आलाय बघू शकता. व्यवस्थित आपल्याला हा राईस शिजवायचा आहे. मस्त वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे हा प्रत्येक राईस मोकळा मोकळा होईल, प्रत्येक दाणा वेगळा वेगळा होईल. कधी कधी मला असं वाटतं पुलाव म्हणजे एकदम कम्फर्ट फूड आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही रोजसुद्धा बनवू शकता. माझ्या घरात ही डिश सर्वांची फेवरेट आहे. थोडा रायता आणि थोडा पुलाव, एकदम मूड फ्रेश. मस्त उकळी आली आहे बघू शकता. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा हा राईस देऊ शकता, लहान मुलं आवडीने खातील. आता थोडा वेळ आपण दम देऊया आणि मग तयार होईल एकदम झक्कास मिक्स व्हेज पुलाव. या थोड्या वेळात घरभर सुगंध पसरतो आणि सगळे विचारतात काय स्पेशल बनतंय. थोडा धीर धरायचा, कारण चांगल्या गोष्टींसाठी थोडा वेळ लागतोच ना. जेव्हा पण राईस आपल्याला मिक्स करायचा असेल तेव्हा हलक्या हाताने मिक्स करायचा आहे. किती मोकळा मोकळा राईस झालाय बघू शकता. आणि हा राईस खाल्ल्यानंतर तुम्हाला बिर्याणी खाल्ल्याचा फील येईल. अजून आपला राईस पूर्णपणे शिजला नाही, आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून व्यवस्थित एक वाफ देणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. खूप भन्नाट असा आपला राईस झालाय बघू शकता. आता फक्त 2 मिनिटांचा धीर आणि तयार होईल आपला गरमागरम मिक्स व्हेज पुलाव. भाताचे दाणे एकदम मोकळे दिसतायत, म्हणजे पुलाव एकदम परफेक्ट झाला आहे. बस तयार आहे आपला झक्कास टेस्टी आणि झटपट मिक्स व्हेज पुलाव. बघा ना, वेळ कमी असला तरी चव मात्र एकदम बिर्याणीला टक्कर देणारी आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.